छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या जयभीम नगर वसाहतीमध्ये अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा अनियमित केला जात असल्याने संतप्त महिलांनी महानगरपालिका कार्यालयातील मुख्य शहर अभियंता यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावरील असलेल्या टाउन हॉल जयभीम नगर वसाहत या ठिकाणी पाणी पुरवठा अनियमित होत आहे, तर कोठे पाणी पुरवठाच होत नसल्याने संतप्त नागरिक महिलांनी गुरुवारी महानगरपालिकेच्या टप्पा क्रमांक 3 मधील मुख्य शहर अभियंता यांच्या दालनात धाव घेत कार्यालयासमोर संतप्त महिलांनी ठिय्या आंदोलन केलं. सुरळीत पाणी पुरवठा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आंदोलनकर्ते संतप्त झालेले पाहून उपअभियंता भामरे यांनी शहर अभियंता यांच्या कार्यालयासमोर येऊन आंदोलनकर्त्यांची समजूत काढत आपल्या कार्यालयात याबाबत चर्चा करून मार्ग काढू अशी विनंती केल्यानंतर संतप्त आंदोलनकर्ते भामरे यांच्या दालनात गेले. यावर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागामार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याविषयी लवकरच तोडगा काढून पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले.